नेवासा येथील श्री काशीविश्वेश्वर महादेव मंदिर, मध्यमेश्वर महादेव मंदिर, प्रवरासंगम टोका येथील सिद्धेश्वर महादेव मंदिर तसेच सुरेशनगर हंडीनिमगाव येथील त्रिवेणीश्वर महादेव मंदिर या ठिकाणी लाखो भाविकांनी महाशिवरात्री निमित्तानं दर्शन घेतलंय. तर संपूर्ण दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं होतं. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. नेवासा येथील श्री काशीविश्वेश्वर महादेव मंदिर, मध्यमेश्वर महादेव मंदिर, प्रवरासंगम टोका येथील सिद्धेश्वर महादेव मंदिर, सुरेशनगर हंडीनिमगाव येथील त्रिवेणीश्वर महादेव मंदिर या ठिकाणी लाखो भाविकांनी महाशिवरात्री निमित्तानं दर्शन घेतलंय. मध्यमेश्वर मंदिर आणि काशी विश्वेश्वर मंदिर हे नेवासा येथील प्रवरा नदी काठी असलेले दोन मंदिरं पुरातन आहेत. या ठिकाणी भाविकांची लक्षणीय गर्दी झाली होती. महाशिवरात्री निमित्तानं युवकांच्या वतीनं नेवासा शहरामधनं झेंड्यांची मिरवणूक काढण्यात आली. यावेळी साबुदाणा खिचडीचं वाटप या ठिकाणी करण्यात आलं. तर संपूर्ण दिवसभर विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन देखील करण्यात आलं होतं. त्रिवेणीश्वर इथे महंत रमेशानंदगिरी महाराज यांच्या हस्ते स्वयंभू त्रिवेणीश्वर शिवलिंगास अभिषेक घालण्यात आला. संपूर्ण दिवसभर साबुदाणा खिचडीचे भाविकांना वाटप या ठिकाणी करण्यात आले. पहाटेपासूनच भाविकांनी त्रिवेणीश्वर महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी रांगा लावल्या होत्या. यावेळी येणाऱ्या प्रत्येक भाविकाचा स्वागत आणि सत्कार महाराजांच्या हस्ते करण्यात आलाय. महाशिवरात्री निमित्तानं सिद्धेश्वर शिवलिंगास महारुद्र दूधधारासहित श्री सिद्धेश्वर शिवलिंगास वेदमंत्रांच्या जयघोषामध्ये अभिषेक घालण्यात आलाय. प्रभू रामचंद्रांच्या पदस्पर्शानं पावन झालेलं हे क्षेत्र आहे. त्यामुळे सिद्धेश्वर मंदिर इथे लाखो भाविकांची गर्दी झाली होती. मंदिराच्या परिसरामध्ये पाण्याच्या कारंजांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. तर काशी विश्वेश्वर मंदिराला विद्युत रोषणाईसह फुलांची आकर्षक सजावट करण्यात आली होती. सिद्धेश्वर मंदिरासह परिसरामधील विद्युत रोषणाई आकर्षण ठरली आहे. या सर्व मंदिर परिसरामध्ये व्यावसायिकांच्या दुकानांमुळे यात्रेचं स्वरूप आल्याचं दिसून आलंय. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी.